तर हॅलो फ्रेंड, बघू शकताय लाडू बिडू बांधून पटांगणाला ठेवले.
पुष्पा इथं बस आता हो.
आ
इथं बस मग गोळा खाईन मांजर.
घरात ठेवायचं ना आता त्याला.
अगं घरात कशाला हाडकू दे की, तुला कुठं जायचं घरात ठेवी?
मला कशाला कुठं जायचंय, मला नाही कुठं जायचं.
मग इथं बस की जरा जरा हाडकू द्यायचं ग. आलेत गच पण जरा हाड.
जेवण केलंस का तू?
जेवण दुपारा कुठं करते मी? मला तर तांदूळ द्या का एक डबा भरून सांगतात. कोकणाचे तांदूळ उद्या आणते रान्ना, वाटी भरून द्या म्हणजे मग.
आहेत का ग तांदूळ?
हाय तर
तांदूळ आहेत का म्हणलं?
हाय तर ग, काय होत नाही कोकणात.
पिवड्या
ए त्याच्यावर पडतान पुष्पा, तुला निवडत कळत नाही कडे खरं.
आता मी काय केलंय?
दादा तुला नाही का बसायचं? हे बघ बायको म्हणलं की नाही का, तिला का अंगारात लावतो तर हा इकडे दे चल.
माझं पोपट घेऊन पाहिली.
तुझा पोपट आहे का ती? खरे ना खरं बोल बरं. तिच्याच वस्तूला हात लावून माझा पोपट
खेळायला दिसते ठेव. बघ ते पोपट कोणाचा बाय, पोपट होय बरं मग.
लोकाचा आहे म्हणा.
अग बाई चिव करतोय, चिव चिव. अग बाई रड रडतोय होय माय, रडतोय रडतोय रडतोय.
ह्यांना कोण धिंगाणा घाला म्हणायला होय? मला म्हणायली, मला कळत. <laughs> लय चेहरा डॅमेज झाला बुवा माझा, आता काय खरं.
काय ग?
डबड आहे
ही बघा आजी आहे आमची, माहितीच असेल तुम्हाला.
रडायला.
काय खायली का तू वाटीत घेऊन?
चिवडा.
कुणी आणलाय ग? घे
ए दादा रडवू नको की तिला.
बघ चप्पल चप्पल बघ.
हन ग हन ग.
तोंडात घालून घालून तोंडात घालून मम्मी मारती ती आत्या मार
चप्पल खायची वस्तू आहे का पिवडे?
त्या आसमानाने मुखाटा आणला तिकडून रिअल ठेवून रिअल ठेवून.
आत्या मार कुठून येत देतात.
ए गपाय, एलडेव नाही आणलेला.
लय चांगले आले तर तांदूळ ह्या बारी.
एलडेला कुठं पोपट होता?
अगं इतके म्हणजे काय काय सांच्याला लागत किती उद्याच्याला आणते तर
बस तुला माहिती विकत आणलाय त्यानं.
ने जा लाडू बी चार पाच.
वाटीभर दे, वाटीभर इतकं नग सांचे पुरतं. उद्या कोपरी उठून आज आज उद्या उद्या आणायला गेले तर.
किती खायची ना सकाळी.
रात्रीचे मसाले सगळेच टाकले, नाही तर बिर्याणी बनवली असती डबल व्हेज बिर्याणी.
अगे बघ इतका बाप लागते आम्हाला सांच्याला.
तर बघू शकताय अशा पद्धतीनं भरपूर काही काम उरकलेलं आहे. आणि आता मी दाखवणार आहे तुम्हाला आमचं लिंबुनीचं झाड.
काहीच करत नाही सकाळचं आणते तर.
बघू शकता एवढी एकच लिंबुनी, पण लिंबानं उलटून गेलंय झाड.
अगे
लिंबाची काही कमीच नाही बघा, हे बघू शकताय.
नीट ठेवू का ते लेकराच्या जीवावर ठेवू.
आणि ते रामफळीचं झाड आलंय आता, ते लय अवघड विषय आहे, छाटूनच काढावं लागणार आहे साईडनं, म्हणजे ते फांद्या फुटलेल्या तरच त्याची वाढ होईल.
दोन चार पाच दोन एक एक लेकर. ही काय करेल ही होतं आधी पहिली गोष्ट ही काय ते पुष्पच्या जीवावर नाही जमत तिकडे बघत होतं.
आणि ते झाड आपलं पहिलं तिथं तुम्हाला माहिती आहे. आणि नारळाचं वगैरे झाड तिकडं लांब लावलंय आता.
ए हे कोण आहे का डमे दादा एवढं मध्ये नाही धर
नेतो की बाई.
जा की घेऊन आता तेवढं
सांगित आहे इतकं नका मला
तेवढं घेऊन जा. इकडं तूर पेरलेले आहे, ती आमच्या आजीचीच तूर आहे.
ऐकते ना का दादा?
वातावरण खूप छान झालंय, पण गावाकडं आलं की माझा चेहराच खराब होतोय.
दोन तीन सांडे उतरात
काय विषय आहे की काय नाही.
हरकत आहे तर.
हे आपले जनावर. पहिल्या म्हशी होत्या बघा महाग, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायची, पण वडिलाला होईना झालंय. एकटे काय काय करणार आहे, चारा लांबून आणावं लागते. आमचं शेत काय पुरेसं नाही बघा. हे आमचं घर आहे पाठीमागलं गरिबाचं. काही लोक नावं ठेवतात <laughs> पण मला नाही काही फरक पडत. आम्ही त्याच घराला आमची लक्ष्मी समजतो. जिथं आम्ही राहतो ते आमची लक्ष्मीच आहे. असो, अशा नालायक लोकांकडे मी लक्ष देत बसले तर कदाचित मी व्हिडिओ नाही बनवू शकणार. तर वडिलांना होत नाही त्यामुळं म्हशी वगैरे विकून टाकल्यात. फक्त 2-4 वासरं ठेवल्यात. आता ह्याची पण आई कालच म्हणजे विकली बघा. हे हे वासरू म्हणजे दुधाची गाय होती. आता त्याला पण करमत नाही, ओरडत आहे नुसतं सारखंच. हे बघा. ए बाबा, कपडे खाऊ नको, शांत बस. कसं असतंय ना, दिवाळीत आपण म्हणजे सगळे एकदाच एका जागेवर जमा होते. आता तरी पोरं वगैरे लहान आहेत. उद्याच्याला पोरं मोठे झाल्यावर लांब लांब शाळेत शिकायला जाणार आणि शिकायला गेल्यानंतर आपल्याकडे एकच वेळ दिवाळीला, पंचमीला तर नाही, सगळ्यात मोठा सण दिवाळी आणि पाडवा ह्या दोन सणालाच आपल्याकडे येणार. तसं आज बी आता शिकायलाच आहे सध्या. त्यांचे दुर्दैवी नशीब आहे, त्यांना हॉस्टेलला टाकावं लागतंय. हॉस्टेलला असल्यामुळं त्यांना तिकडं राहावंच लागतंय आणि त्यांना सुट्ट्या फक्त दिवाळीला आणि पाडव्यालाच. असं अधूनमधून त्यांच्या मनावर द्यायचं का नाही ते. त्यामुळे लेकरं अप्रूपणे राहत्यात. आणि दिवाळीला आलं की कालवाच असते. लेकरं म्हणलं की कालवाच आला. भावाचं एक लेकरू आहे, अजून त्याला एक मुलगा झालाय, ती आले होतं सारी लेकरच लेकरं, कालवाच कालवा. तर आजी आली, मी पण मदत केली बरं का काल आज थोडी, पण माझ्याकडून बिघडायला होतं त्यामुळे मी मध्ये सोडून दिले. मी काय कधी केलेलं नाही अंग स्वयंपाक, त्यामुळे मी जास्त नाही करत आहे. आई आहे तेवढ्या बाबतीत माझी आई मात्र चांगली आहे बरं का, दखल देते स्वयंपाकाच्या बाबतीत. तर असो, काय चावायले काही कळा नाही. तर फ्रेंड, मला एका विषयावर व्हिडिओ काढायचा आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. मी तुम्हाला वाटत असन आता हे बघा, माझी यूट्यूब फॅमिली जितके मला सबस्क्राईब करून व्हिडिओ बघतेत त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आणि जे मला पुढं सबस्क्राईब करणार आहेत माझा व्हिडिओ बघून त्यांच्यासाठी पण, आणि जे माझा व्हिडिओ सर्च करून व्हिडिओ बघतायत आणि त्यांच्या मनात माझ्याविषयी खूप पाप आहे, खूप वाईट विचार आहेत, त्या लोकांसाठी तर अजिबातच हा व्हिडिओ नाही आहे. आणि कसं आहे ना, मी ज्या व्हिडिओमध्ये बोलते ते त्यांनाच लागते ज्या माणसाच्या मनामध्ये माझ्याबद्दल ठसून पाप भरलेला आहे आणि ते माझ्याबद्दल तसा विचार करतायत, त्यांनाच ही गोष्ट लागती जे मी माझ्या व्हिडिओमधून बोलते. पण लागू द्या, मी त्यांचं नाव घेऊन बोलते का नाही बोलत, मला ओळखू येतंय कोण कसं आहे, कोणाच्या मनात काय चाललंय. उडत्या पाखराचे पंख मोजणारे आहे मी पण. ज्यांना वाटत असन हिला नवऱ्यानं सोडून दिलंय, हिचं काय खरंय, व्हिडिओज बनवती, नाचती, त्यांच्यासाठी हा एक संदेश आहे महत्त्वाचा सगळ्यात पहिला.
लेडीज असतील, जेंट्स असतील, मुलं असतील किंवा माझ्या आजूबाजूच्या संपर्कातले असतील किंवा माझे कंटिन्यू व्हिडिओ बघणारे सर्च करून, आणि काही लोक असे बी सबस्क्राईब करून ठेवले बघतायत आणि महाग असा काय म्हणतात ते गाव गाव बोबाटा करून वाईट वाईट माझी म्हणजे चर्चा करतायत त्यांच्यासाठी. तुमचे जरी कोणाचं आजकाल एवढे सुशिक्षित लोक आहेत, एवढं सगळं आहे आणि मी एक 8वी शिकलेली मुलगी आहे, लक्षात असू द्या तुमच्या. तुम्ही माझी बरोबरी नाही करू शकत आहे कधीच. माझ्यासारखी हिंमत पण नाही तुमच्यामध्ये कष्ट करून खाण्याची आणि मुलं सांभाळण्याची. मी माझे मुलं हॉस्टेलला ह्याच्यासाठी टाकलेत की तिथं इंग्लिश मीडियमचं शिक्षण आहे, ते माझ्याच्यानं पैसे भरून बी शिकवणं झालं नसतं, नाही तर मी माझे मुलं माझ्या जवळ सांभाळले असते. हे जे म्हणतात ना तुझ्यापाशी मुलं नाहीत, त्यांच्यासाठी उदाहरण आहे हा. कारण माझी मुलं चांगल्या शाळेत शिकावं हे माझं स्वप्न होतं, ते ठीक आहे त्यांच्या नशिबाने त्यांना भेटले म्हणून मी टाकले, नाही तर माझ्या पोरांना मी आज बी कष्ट करते आणि त्यांच्या मागं पुढं मी बघते. उद्याचं त्यांचं भविष्य मलाच घडवायचं आहे. त्यातून बी काय खर्च लागते, किती लागते, किती म्हणजे चौकड लक्ष कसं द्यावं लागते, किती काम करावं लागते, किती लोकांचा त्रास सहन करून घ्यावा लागते, काय काय लोक वाईट बोलतात, कुठं म्हणजे माणसाला मेंटली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतायत, त्याचा जीव जावा एवढ्यात, इतकं वाईट लोक आपल्यासोबत वागायचा प्रयत्न करतायत. पण त्याच्यातून बाहेर निघणारी मी एक Pushpa Dhaygude आहे. त्यामुळं माझी बरोबरी तुम्ही लोक कधीच करू शकत नाही. माझ्याकडे इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, फेसबुक आहे, सगळं आहे, पण मी सगळं बघत बघत जॉब पण करते. भले मी दुनियेत जाऊन जॉब करा, पण कोणाच्या पुढं हात पसरून, कोणाला भीक मागून किंवा वाईट धंदे करून खात नाही. मी स्वतः कष्ट करून खाते, एवढं मी तुम्हाला छाती ठोकून सांगते. आणि जे माझ्याबद्दल वाईट विचार करताय ना, त्यांना पण एक संदेश पोहोचते की तुम्ही तिथंच बसा घरामध्ये, तुमची तीच हे आहे, तुम्हाला तेच चांगलं आहे. उगाच माझ्यासारख्या एकट्या लेडीजला बघून तिच्याबद्दल वाईट विचार करणं सतत, किंवा तिला वाईट बोलणं किंवा तिच्याशी संपर्क टाळाटाळ करणं, हे ते तुमचं असू द्या, मला काही हरकत नाही, करा बिंदास करा. पण काही लोकांना जर लागत असलं माझं बोलणं तर लागू बी देऊ नका, कारण ज्याच्याही मनामध्ये वाईट विचार असेल त्यालाच माझं बोलणं लागणार. मी असं कोणाचं नाव घेऊन बोलले का आणि बोलणारही नाही. माझ्या माझ्या तत्वात बी बसत नाहीये कुणाचं नाव घेऊन बोलाय आणि कोणा. हां, राहिला विषय त्या माझ्या सासरच्या लोकांचा. आणि ह्याच्या आधी एक मी व्हिडिओ बनवला होता की मला एका बाईनं, प्रमोद शिंदे त्याच्या बायकोनी मला माझ्या संशय वगैरे घेतला. त्यांनी जॉब त्यांच्या थ्रू भरपूर काम केलं, माझ्या वडिलाच्या वयातले आहेत. ही गोष्ट सत्य होती, कारण आपलं वाईट काहीच नव्हतं म्हणून आपण व्हिडिओ टाकला. आणि जर तसं काय असतं तर त्या गोष्टी मी झाकून ठेवल्या असत्या. पण मी इमानदार आहे आणि माझ्यासोबत वाईट घडलेलं मला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी व्हिडिओ टाकला नाही. तर मी शक्यतो कोणाचं नाव घेऊन व्हिडिओ टाकू शकत नाही, टाकणार बी नाही. काही गरज नाही आहे मला कोणाचं नाव घ्यायची. आणि माझ्या जिथं माझं लग्न झालं ना, आज 10 वर्ष झालं, 11 वर्ष झालं, त्यांचं नाव का घेते मी?
मला त्यांचं सध्या नाव घ्यायची काहीच गरज पडली नसती. का त्यांनी मला माझ्यासोबत कायदेशीररित्या डिवोर्स, माझ्या लेकरांचा अधिकार किंवा लेकरं सांभाळले असते किंवा लेकरांचा खर्च उचलला असता, तर मी कधी ह्या लोकाचं नाव सध्या घेतलं नसतं पब्लिक. म्या तुम्हाला खरं सांगते. तुम्हाला वाटत असं ही सारखं त्याचं नाव घेते आणि हा हिला घाण खालच्या थराला जाऊन बोलतो वगैरे, माझी पण इज्जत जाती. ते रेकॉर्डिंग मी त्यांची टाकली, मला घाण घाण खालच्या थराला जाऊन बोललेत, मान्य आहे मला. पण हीच गोष्ट सत्य आहे आणि सत्य तुम्हाला दाखवून द्यायचंय मला. कारण बरेच लोक आहेत म्हणते नवऱ्याला सोडून दिलं, नवऱ्यापाशी नांदली नाही, आता व्हिडिओ काढीत फिरायला लागली, हिचं काय खरंय. पण जुनीच म्हण आहे, ज्यावेळेस बाई नवऱ्यापासून विभक्त होते त्यावेळेस बाईकडं बघण्याचा दृष्टिकोन सगळ्या लोकांचा बदलून गेलेला असतो. तसा माझा तेव्हाच बदलून गेलाय. पण काही गोष्टी मी करत नव्हते. मी व्हिडिओ बनवते आज 3 वर्ष झालं आणि माझ्या आईपाशी आहे 7 ते 8 वर्ष झालं. मग किती डिफरन्स आहे विचार करा. माझ्याकडं एवढा सध्या मोबाईल नव्हता, खूप मोठा मोबाईल आत्ता घेतलाय मी 20-22 हजाराचा, काम करून स्वतःच्या मेहनतीनं घेतलाय. मला कुणी दिला पण नाही आणि कुणी देणार ह्या जगात नाही बी. आईबाप एक सुखादुखातला आधार आहे. म्हणतात ना, चोळी बांगडी साडी आणि सुखदुःख ह्याच्यासाठी आईवडील असतात. त्या पद्धतीने माझे आईवडील असतात आणि माझ्या आईवडिलाला मी कुठला दोष देत नाही. पण मी त्यांना एवढी शिवीगाळ करते व्हिडिओमध्ये कधी कधी, कारण मला लोक म्हणतात तुझ्यासोबत असं का होते. मला दाखवून द्यायचं असतंय ना की ह्या लोकांनी माझ्यासोबत चुकीचं वागल्यामुळं माझ्यावर ही वेळ आली, नाही तर माझ्यावर वेळ येत नव्हती ना. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी भरपूर कष्ट करून हुंडा भांडी सगळं काय माझ्या सुखासाठी केलं होतं, पण त्या लोकांनी माझीच इज्जत घेऊन लेकरं ए कालवा करू नको इथं, लांब जा. खरंच लाकूड फुटन का तुला?
हो.
हो करून.
आज बघ, भाऊला म्हणतो फाडा. म्हणायचं.
तर त्या लोकांनी माझं खरंच खूप वाटोळं केलंय, माझ्यावर अन्याय झालेला आहे, म्हणून मी एवढं बोलते. आणि सगळ्यांना वाटतंय ना मी उर्मट बोलते, तर तसं काहीच नाहीये. माझा आवाज मोठा आहे, माझं बोलणं तोडसोड आहे, म्हणून लोकांना पटत नाही. आणि जो खरा व्यक्ती असतो त्याचं कधीच पटलेलं नसतं. माझ्या संपर्कात किती लोकं आली, म्हणजे चांगले वाईट खूप खूप म्हणजे लोकं आली, पण आपल्याला ना एवढा अनुभव वाईट आलेत ना, त्यामुळे आता मी कोणाच्या संपर्कातही नाही, कोणाला बोलतही नाही आणि काहीच घेणदेण नाही कोणाशी. आपलं काम भलं, आपले लेकरं भले, आपला संसार भला. मागं कोण काय म्हणायले, कोण काय म्हणते, मला ह्याच्याशी मी अजिबात डिपेंड नाही आहे. जर तसं असतं तर मी एकाच माणसाने एकच घाण मला बोललं असतं, लेडीज असो किंवा जेंट्स असो, त्यांचे एक्सपिरेशन रिॲक्शन बघूनच मी म्हणलं असतं नकोय, आपण चुकतोय, आपण व्हिडिओ नाही बनवायला पाहिजे. पण मला अजिबात लोकांशी काही घेणं नाही. मला माझं आयुष्य जगायचं चांगलं कळतंय. आपण आपल्या परीनं जगणे, कारण आपल्याला ही जगदुनिया आणून देणार आहे का खायला, आपलं घर चालविणार आहे का? ज्यावेळेस आपल्यावर किती वाईट वेळ येऊ द्या, एखाद्या व्यक्तीची मदत घेऊ द्या, त्यावेळेस आपल्याला कुणीच नाही मदत करू शकणार. मग ह्या लोकांचा अधिकार बी नाही ना आपल्याला बोलायचा आणि मुळीच अधिकार नाही, कारण प्रत्येकाची लाईफ प्रत्येकाला दिलेली आहे, त्यानं ज्याच्या त्याच्या परीनं जगलं पाहिजे. राहिला माझ्या मुलांचा आणि त्या लोकांचा प्रश्न. आता त्यांनी मला एवढ्या धमक्या दिल्या जीव मारायच्या, मी त्यांच्याबद्दल काय काय बोलत होते, माझं म्हणणं मांडत होते, शिवीगाळ पण मी करत होते, कारण मला शिवीगाळ करायची वेळ त्यांनी आणली, पण त्यांना कळलं नाही. त्याच्या पण खालच्या थराला जाऊन ते माझ्याबद्दल विचार करतायत, पण मला घंटा नाही फरक पडत आहे. तसंच करू द्या, मी हिमती आणि खमकी आहे हे त्यांना अजून पण कळालं नाही. जे बी करण माझा जीव आहे तोवर माझ्या लेकरांसाठी करण, ही आपला शब्द आहे. कारण लेकरांना मी जन्म दिला, एखाद्यानं गू खाल्ला ना म्हणून मला खायचा नाही, एखाद्यानं शेणात तोंड घातलं म्हणजे आपल्याला ते करायचं नाही. आपण आपल्या कर्तृत्वावर एकनिष्ठ राहायचं आणि आपल्या जिम्मेदारीवर एकनिष्ठ राहायचं. लहानपणापासून ते आतापर्यंत, मुलगी 11 वर्षाची झाली, मुलगा 10 वर्षाचा झाला, आत्तापर्यंत सांभाळत आले. आता 2 वर्षाला पोरं हाताला येतील, काय गरज आहे त्यांना सोडायची तरी. पण त्यांच्या हक्कासाठी आम्ही लढणार, शेवटपर्यंत लढणार. आम्ही त्यांना घाबरणारच नाही आहे कधीच. मी वैयक्तिक तर घाबरणार नाही, कोणाला घाबरायचं ती घाबरू, मी घाबरू शकत नाही. मला घाबरवणारे आले तरी घाबरत नसते आणि मला तसल्या धमक्याला बी अजिबात भेट नसते, कारण मला पण माहिती आहे कसं त्यांच्यासोबत चालायचं ते. आणि माझ्या इथं गावामध्ये भावकीतले बाया माणसं माझे व्हिडिओ बघून माझी टीका करतायत, नावं ठेवतायत मला, किंवा मी दिसले की नाक डोळे मोडतायत. तर मला पब्लिकला एवढंच सांगायचंय की आपण काय कुणाच्या घरी दारी मागायला जातो का? नाही ना जात. आणि मी तर मुळीच जात नाही बघा. कुणाचा कार्यक्रम असला तरी आपण त्यांच्या कार्यक्रमात सहभागी होत नाही. मी तर होतच नाही शक्यतो, कारण मला माहिती आहे त्यांच्या पोटामध्ये किती खोट आहे माझ्याबद्दल. आजूबाजूच्या म्हणजे जवळच्या भावकीतले वगैरे लोक, गावातले तर विरोधक आहेतच हो लेडीज, ते त्यांना काय वाटतंय ही नाचती, व्हिडिओ बनवती, नवऱ्यानं सोडून दिलंय, बाहेर राहते, मग अशी असन तशी असन, हे सध्या लोक विचार करत. ह्यांना वाटतंय मला काही माहीत नाही, पण माझ्यापर्यंत सगळ्या खबरी असतात. कारण मी फेमस आहे, मला ह्यांना माहीत नाही हिला काय, ही बाहेर राहते, हिला काय कळतंय आम्ही मागं काय बोलतो, पण आम्हाला सगळं कळतंय तुमच्या मनाने काय चाललंय. आणि तुम्ही ना लय तोऱ्यानं चालणारे, तोऱ्यानं बोलणारे, ते माझे व्हिडिओ बघणाऱ्या लेडीज आहेत ना, त्यांना तुम्ही तसंच तुमच्या घरी तोऱ्यानं वागा. तुम्हाला मला बोलायचं काही एक अधिकार नाही, कारण तुम्ही मला सांभाळत नाहीये. मी माझ्या स्वतःच्या कष्टानं जगते. मी माझ्या गावामध्ये मोलमजुरी पण खूप दिवस केली, लोकांच्या कामाला गेले, ज्याच्या इथं जायचं नाही त्याच्या इथं सध्या कामाला जावं लागलं मला. पण मी ते ए शांत बसतीस काय ग, उतर खाली, ती किती कालवा करते ग.
बसू तिला झोक्यावर. लेकरा रडवी जाऊ नको ग. तू बी न ती बी बारी बारी ना. ती पोरगी एक रडल्याशिवाय राहत नाही. काय ग? आ पडायचंय का झोक्यावरून तुला? मी मोलमजुरी केली आणि मी आता ती पण वेळ सोडून दिली. मी काय लोकाला भिवून नाही सोडलं. माझं कष्ट, मी कष्टाला कधीच लाजणार नाही. जिथं आपण वाईट करतो तिथं लाजू, पण कष्ट करून खाण्याला मी कधी लाजणार नाही, कधीच आणि कुणालाच. पण विषय काय होतोय माहितीये का? मला परवडत नव्हतं, मला दोन पैसे येत नव्हते, माझा खर्च वाढत गेला, त्यामुळे मी घर सोडलं. आणि माझ्या पण घरात भाऊजाई वगैरे आली, माझ्यामुळे त्यांना त्रास नाही व्हावा. आमचं आपसात भांडणं तंडणं झाली. आणि प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुली असतात, एवढं लक्षात असू द्या. एवढं की सगळ्यांचं झाकून असते, आमचं आहे ते मी सोशल मीडियावर बोलते, सांगते, रिअल लाईफ दाखवते म्हणून तुम्हाला कळते. पण प्रत्येकाच्या घरात अंधार आहे, एवढं लक्षात ठेवा. कुणी काय असं नितळ ह्याचं नाही आहे. त्यामुळं आणि ज्याच्यावर वेळ नाही त्याच्यावर पण येऊ शकते वेळ, कुठलीच कोणावर विचारून येऊ शकते. आणि जरी तुम्ही सुखात असला तर तुम्ही सुखात कधी खाऊ शकत नाही, कारण देवानं पण असं केलंय, ज्याला भरपूर दिलंय ना तो माणूस कधी पूर्ण आयुष्य जगू शकत नाही. नक्कीच त्याच्या मागं काही ना काही मोठे संकट असतात, जसं की एक्सपायर असंही होऊ शकतंय. आणि ज्याच्या मागं संकट आहेत ना तो माणूस संकटाला पार पाडून त्याला आयुष्य देवाने भरपूर दिलेलं असतं आणि संकट पण तेवढेच त्याच्या वाटेला दिलेले असतात. त्यामुळं वेळ प्रत्येकाची येते. त्यामुळं तुम्ही कोणावर हसत जाऊ नका, कुणाला म्हणजे कोण काय करायला कुणाचं काही बघत बी जाऊ नका. तुमच्या आयुष्यात काय चाललंय ना तेच बघत जावा. आणि माझ्या लेकरांना मी संस्कार वगैरे काय द्यायचं ना ती बरोबर दिलेत. माझे लेकरं कामात म्हणजे पूर्ण गुणसंपन्न आहेत, अभ्यासात पण चांगले आहेत, असं नाही की अभ्यासात पण चांगले नाही आहेत. मी त्यांच्यासमोर त्यांचा बाप तर नाहीच, कधीच नाही, पण मला माझं लक्ष नसतं, मी काम करते कंटिन्यू, माझे पोरं हॉस्टेलवर असतात, तरी बी माझे पोरं हुशार आहेत आमचं लक्ष नसताना. आणि असंही मी अशिक्षित आहे, एवढी काही सुशिक्षित नाही किंवा शिकलेली नाही, पण तरी बी माझं लक्ष नसते तरी माझे लेकरं म्हणजे हुशार आहेत. त्यांना माईनं आपल्या काय कष्ट केले आणि काय तिची सिच्युएशन आहे त्यांना आजच कळते, तर उद्या का नाही कळणार? त्यामुळं माझ्या लेकरांचे संस्कार योग्य आहेत. तुम्ही उगाच वाईट बोलून आम्हाला हे नका करू, ठीक आहे. आणि राहिला प्रश्न माझ्या कपड्याचा, काही लोकांना माझे कपडे खटकले, पॅन्ट शर्ट खटकलं, माझं जीन्स, माझं फॉर्मल शर्ट, फॉर्मल पॅन्ट. आणि ती एक गोष्ट सांगते, माझा अधिकार कुणीच हिरावून घेऊ शकत नाही. आणि तुम्ही लोकांनी किती जरी रोकटोक करायचा प्रयत्न केला ना तरी मी माझं राहणीमान कधी चेंज नाही करणार. मला जे आवडतंय तेच घालणार आणि मला जसं वाटतंय ना तसंच राहणार आहे मी. तुमच्यासारखं वाईट कामं करून जगणारी नाही मी. नावं ठेवणाऱ्याला म्हणते, मी कष्ट करून खाणारी आहे. माझं शरीर आहे, माझ्या शरीराला जे आवडन ते मी घालू शकते. त्यात मला रोकटोक करायचा कुणाचाही कसलाही काही संबंध नाही आहे.
आणि कोणी मला कपडे आणून देत नाही, ती पण माझ्या कष्टाने घालते मी. काय? आणि हा व्हिडिओ ज्याच्यापर्यंत बी पोहोचन त्यांनी कुणालाच मनाला लावून घेऊ नये. ज्याच्या बी मनात असे वाईट विचार त्याला आपोआपच हे लागन, मी खात्री देऊन सांगते. आणि माझ्या पोरांचा प्रॉपर्टीतला हक्क वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पण एक दिवस मिळून जात्या, पण थोडा वेळ आहे त्याला. हेच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं होतं, ते मी तुम्हाला सांगितलंय. काय वाटतंय तुम्हाला पब्लिक? माझ्याबद्दल चांगला विचार करणाऱ्यासाठी बोलते मी. काय वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, माझं बरोबर आहे की चुकीचं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहू. धन्यवाद.